दोन दिवसाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे सोलापूरला प्रचार करण्यासाठी आले असताना त्यांच्या प्रचार सभेमध्ये नुकताच प्रवेश केलेले देवेंद्र कोठे यांनी आपण एका खूप मोठ्या जातीमध्ये जन्म घेतल्यासारखं मुस्लिम समाज अल्पसंख्याक समाज यांच्याविषयी अपशब्द वापरून खूप मोठा अपमान आणि मानहानी केलेली आहे वास्तविक पाहता निवडणूक प्रचार कार्यामध्ये अशी भाषा वापरणे हे कोणत्याही पक्षाला शोभत नाही तरी देवेंद्र कोठे यांनी हे शब्द वापरून सोलापूर शहरातील शांतता व सुव्यवस्था बिघडवण्याचे काम आहे उद्या समजा सोलापूर शहरामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने काही बरे वाईट झाल्यास त्याला देवेंद्र कोठे राम सातपुते हे जबाबदार असतील आणि म्हणून निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी या गोष्टीचा या झालेल्या घटनेचा अतिशय बारकाईने अभ्यास करून त्याच्यावर आणि राम कारवाई करण्यात यावी व त्यांना दोघांनाही अटक करून त्यांच्यावर स्थानबद्ध प्रमाणे कारवाई करावी अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वस्त बसल्याशिवाय राहणार नाही उद्या निवडणुका झाल्यावर या गोष्टीचा सोक्ष मोक्ष करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करण्यात येईल असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक विभाग सोलापूरच्या वतीने प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे यांनी दिलेला आहे निवेदन देते वेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माणिक आठवले जक्कापा कांबळे श्रीमंत गायकवाड नसरीन शेख मारुती सोनवणे मेजर सावळे जिल्हाध्यक्ष धर्मा माने संघराज बिराजदार सलीम मुल्ला इम्रान शेख इब्राहिम शेख समीर मुजावर नागेश कांबळे कल्लप्पा बनसोडे रफीक शेख महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पूनम मोरे आम्रपाली अमिना शेख इरफान कल्याणी नागेश कांबळे दत्ता ओवा सोहेल वंदना शेट्टी प्रमुख पदाधिकारी आदी उपस्थित होते दोन दिवसाखाली सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सोलापूरच्या दौऱ्याला आल्यानंतर त्यांच्या सभेमध्ये नुकतंच या ठिकाणी प्रवेश केलेले देवेंद्र कोठे या देवेंद्रने मुस्लिम समाजाविषयी आक्षेपार विधान करून मुस्लिम समाजाचा या ठिकाणी भावना दुखवण्याचा प्रयत्न केलेला आहे हा प्रयत्न नसून ह्या सोलापूर शहरामध्ये एक प्रकारे वातावरण दूषित करण्याचं काम शांत असलेलं सोलापूर अशांततेच्या मार्गाने कसं जाईल आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी त्याचा परिणाम काहीतरी दंगली घडवून लोकांना बाहेर न येण्याचं काम किंवा लोक भीतीच्या पोटी बाहेर येऊ नये असं या ठिकाणी वातावरण या देवेंद्र कोटेने केलेलं आहे देवेंद्र कोटे तसा विष्णूपंत कोटे स्वर्गीय विष्णूपंत कोटे आणि आमचे सहकारी मित्र महेश कोटे विष्णूपंत कोटेचे नातू आणि महेश कोटेचे पुतणे खरं तर ते इतके संस्कारमय होते तात्या कोटे आणि महेश कोटेचे संस्कार या ठिकाणी कदाचित भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे त्याला कमी पडले का काय त्याला मिळाले नाहीत परंतु त्यानं सोलापूर शहराचं अख्खं सोलापूर शहराचं नाव या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं ठेवण्यासारखं केलेलं के आहे तेव्हा आता या ठिकाणी आम्ही क जिल्हाधिकारी यांचे प्र प्रतिनिधी आम्ही त्यांना भेटलो आणि त्यांच्या कारवाईचे आदेश करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे की स्वतः कलेक्टर यांनी हा ह्या बोललेल्या सगळ्या रेकॉर्डची आम्ही माहिती घेऊन निवडणूक आयोगाकडे त्यांनी पाठवलेली आहे त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यावर कारवाई जरूर होईल असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे तेव्हा मी तमाम सोलापूर शहरातल्या मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधवांना एक सांगतो की असे उपटसुंबे उठून सुटून काहीतरी बोलतात आणि मुस्लिम आणि हिंदूमध्ये या ठिकाणी भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात तेव्हा दोन्ही समाजाच्या लोकांनी शांताच्या पद्धतीनं या ठिकाणी मतदान करावं मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी शासनाने एवढी मोठी सोय केलेली आहे तर त्याचा फायदा या ठिकाणी घेऊन उमेदवार कोणीही निवडून येईल तो गो गोष्ट वेगळी परंतु कुठंतरी या ठिकाणी कलंक लावण्याचा प्रयत्न डंक लावण्याचा प्रयत्न देवेंद्र कोटेने केलेला आहे त्याची सजा आणि त्याची शिक्षा त्याला मिळालीच पाहिजे त्यासाठी आम्ही याच्याही पुढे विरोधात काय करायचं तरी करू परंतु निवडणूक आचारसंहिता भंग होईल या दृष्टिकोनात आम्ही काय बोलत नाही परंतु मुस्लिम अल्पसंख्याक रिपोब्लिकन पार्टी पिण्याच्या सोबत आहे त्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफांनी आणि अल्पसंख्याक विभाग त्याचा बदला या ठिकाणी घेतल्याशिवाय राहणार नाही